आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, टायटॅनिक जहाज कोणत्या देशाचा होता? A Bharat, B Britain, C America, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिटन देशाचा. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने लिव्हर चांगले राहते? ए सफरचंद, बी डाळिंब, सी केळी, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सफरचंद. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच झाड कोणते आहे? ए नारळ, B redwood, C bamboo, D banyan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रेडवूड. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव नाकाने अन्न खातो? ए उंदीर, बी सरडा, सी पाल, डी मुंगी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंगी. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, शिंकताना आपले हृदय किती सेकंद थांबते? ए 3 सेकंद, बी 2 सेकंद, सी 5 सेकंद, डी 1 सेकंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1 सेकंद. पुढचा प्रश्न आहे, फुलांचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक राज्यात. पुढचा प्रश्न आहे, पपईसोबत काय खाल्ल्याने माणसाचा मृत्यू होतो? ए केळी, बी लिंबू, सी डाळिंब, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिंबू खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, सर्वात पहिले घड्याळ कोणत्या देशात बनवले गेले? A Bharat, B America, C England, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्लंड देशात. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.